पण आता जशी तुम्ही मालिकेमध्ये घरातली सगळी सूत्र भैरवीच्या सुनबाईंच्या हाती दिल्यात, पण तुमच्या घरातली सूत्र कोणाच्या हाती असतात? तुमच्या हाती असतात की निवेदिता त्यांच्या हाती असतात?
खरं सांगू का, ह्याच्यात विचार नसेल काही नाही. ॲज युजल ते बायकांच्याच हातात असतात.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका कलर्स मराठीवरची अशोक मामा या मालिकेच्या सेटवरती मी आज आलेली आहे आणि माझ्याबरोबर आहेत खुद्द ashok saraf सर. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार, नमस्ते, नमस्कार. मी फर्स्ट क्लास, मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त एकदम. आणि तुम्हाला भेटून खूप छान वाटतंय मला, कारण का मी गेल्या वेळेस सेटवरती आले होते पण त्यावेळेस आपली भेट होऊ नाही शकली आणि ह्या वेळेस आता मला असं झालं की वाव, मी आता ह्या वेळेस जाते तर मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत.
Thank you. तुम्ही येऊन गेलात, माझ्या कसं नाही लक्षात आलं?
हो, मी मी येऊन गेले होते आणि त्यावेळेस मी भैरवी आणि अ, शुभवीशी गप्पा झाल्या होत्या माझ्या, पण त्यावेळेस सीन तुमचे खूप लागोपाठ होते त्याच्यामुळे आपल्या गप्पा झाल्या नाहीत.
आता पण तसंच आहे.
पण तरी तुम्ही सर वेळात वेळ काढून हो म्हणालात, हीच खूप मोठी गोष्ट.
आणि वेळ नाही ना, असं नाही, मग वेळ असेल तर मग करायला काय हरकत नाही, वेळ नसेल तर काय नाही. अरे मगाशी जो मी बोलतो त्याच करता नाही, नाही तर मग तिकडे तिकडचं काम राहून जातं मग नंतर, असं होतं ना. काय हरकत नाही, ठीक आहे.
शूट कसं चालू आहे आणि आजचा दिवस कसा सुरू झाला तुमचा?
नेहमी सारखं सकाळी उठून एकदा सुरू, एकदा सुरू झालं की सुरू पुढे मग. कारण काय होतं त्याच्यातच सगळा वेळ जातो ना. ते म्हणजे नुसता सीन वाचून झाला नाही, तो कसा घेणार आहे त्याच्या याच्यावर स्टडी करावा लागतो. परत त्या प्रत्येक वाक्यावर स्टडी करावा लागतो, प्रत्येक शब्दावर स्टडी करावा लागतो की हे कसं क-, पोचवायला पाहिजे लोकांपर्यंत, हे लोकांना कसं कळेल आणि लोकांना आवडेल कसं, हे जास्त विचार करावा लागतो. त्याच्यातच वेळ जातो सगळा.
म्हणजे ह्या वयामध्ये सुद्धा तुमची जी ऊर्जा आहे ना काम करण्याची, ती भल्या भल्यांना लाजवते. म्हणजे अ, खरंच तुम्ही ज्या पद्धतीने काम करता, ज्या एनर्जीने काम करता, तुमचं टायमिंग विनोदाचं, हे सगळंच खूप कमाल आहे. एक अशी कोणती गोष्ट आहे जी इतके वर्ष तुम्हाला सातत्याने तसंच काम करण्यासाठी धरून ठेवते?
काय असं माहितीये, अं, हे कुठून येतं काय मला माहित नाहीये, पण काय असतं तुम्हाला ज्याच्यात तुम्हाला जास्ती आवड असते आणि काहीतरी करून दाखवण्याची प्रचंड ब-, ऊर्जा असते, तेव्हा तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा अडथळा होत नाही. मग तुम्ही ती गोष्ट आनंदाने करता, उलट जास्तीत जास्त ब-, प्रकर्षाने जास्ती चांगलं करायचा प्रयत्न करता आणि ते होतही. तर तोच प-, ब-, ब-, तोच प्रश्न आहे माझ्या बाबतीत की माझं आवडीचं फील्ड आहे, बरं त्यात काहीतरी करून दाखवावं असं एक ट्रिमेंडस इच्छाशक्ती आहे, त्यामुळे ते होतं बरोबर. <laughs>
तुमचं असं काही शूटच्या आधी असं काही तुमचं प्री रिच्युअल असतं का? म्हणजे ही ही गोष्ट मी केल्याशिवाय कामाला सुरुवात करत नाही, असं काही तुमचं आहे का?
नाही, तसं म्हणजे तसं काही हे नाही.
म्हणजे काहींना सवय असते की अथर्वशीर्ष म्हटल्याशिवाय सुरुवात नाही करत किंवा असं काही.
देवाधिकाचं असं म्हणायचं, ते सकाळी मी करूनच बाहेर पडतो आणि ते असं पूर्ण दिवसासाठी असतं मग.
अच्छा, ओके.
<laughs>
सध्या उन्हाळा आहे आणि खूप जास्त गरम होतंय, म्हणजे सगळेच खूप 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 जास्त.
चांगला जाणवतोय तो.
आणि ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन तितक्याच ऊर्जेने काम करणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. सो काय
कठीण गोष्ट खरं म्हणजे कठीण गोष्ट ही. पण काय तुम्ही एकदा करायला लागलात ना की मग दुसरं भान उरत नाही. माझं तरी तसं आहे, एकदा मी करायला लागलो की मग ते मग काय ब-, ब-, हे नाही, पुढे मग काही नाही मग. आणि ते आपोआप येतं ते, म्हणजे कुठून येतं हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. <laughs>
मला वाटतं तुमचं काम बघून आम्हाला पण खूप ऊर्जा मिळते काम करण्यासाठी, कारण का आम्हाला असं की आमचं वय इतकं लहान आहे, पण तुम्ही या वयामध्ये जर का इतकं काम करू शकता तर आम्ही कुरकुर काच करायची.
नाही, म्हणजे तुम्ही जर कामाची तुमची जर लगन ठेवली तशी तर तुम्हाला अशक्य नाही ही गोष्ट. काय तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत ना बस. आणि काय ते प्रश्न विचारायचे असे की योग्य विचारायचे, त्यांनी बरोबर टू the point विचारायचं असल्यामुळे तुम्हाला थोडा तसा स्टडी करावा लागतो. तो करायनंतर तुम्ही एक अभ्यास ठेवला स्वतःचा तर काही तुम्हाला पण कठीण नाही. उलट तुम्ही करता पण छान, नाही असं नाही. मग काय
सध्या मालिकेमध्ये जो ट्रॅक चालू आहे त्याबद्दल मला आवडेल विचारायला. अ, खूप गोष्टी बदललेल्या आहेत आता मालिकेमध्ये. तुमचं आणि भैरवीचं नातं सुधारतंय, तुम्ही आता घरातली सूत्र तिच्या हातामध्ये दिलेली आहेत, त्याच्यामुळे ती एक छान पॉझिटिव्ह गोष्ट प्रेक्षकांना पाहायला मिळते.
पॉझिटिव्ह हे तयार झालेली की ती मुलगी म्हणजे पहिल्यांदा तिला ते वाटतं आता काय दोघांचं क-, हे कुठे कॉन्फ्लिक्ट कुठे आहे की मुलांना सांभाळणार कोण. तिचं म्हणणं बरोबर आहे, ती चूक नाहीये. तर ती म्हणते की तुम्हाला जर काहीच काम नाहीये, तुमच्याकडे काही नाहीये, तर तुम्ही कसे तुम्ही दावा करू शकता की मी त्यांना सांभाळेन. आणि हा म्हणतो की ब-, ह्याचं बाबा आडमुठे हे आहे ना, तो म्हणतो मी, मी करेन ना पैसे, दुसरं म्हणतो मी करेन कुठेतरी, कमवेन मी पैसे, मी आणेन पैसे आणि मी करेन. मुलांना पण मी असे मुलांना उगाच मी कोणाच्या हातात देणार नाही, या तत्वाचा आहे. त्यामुळे त्यांचं नेहमी सतत क्रॉस असतो आणि झगडा असतो. तर पण शेवटी नंतर जेव्हा त्याला लक्षात येतं नंतर नंतर की नाही, ही म्हणजे पोरांसाठी मु-, मुद्दा स्वतःहून काहीतरी निश्चित काहीतरी करते असं जेव्हा म्हणतो तो तेव्हा तो एक स्टेप मागे येतो. अजून तो भे-, वर्चस्व आहे पण तो तिच्या बाबतीत थोडासा हे होतो की हरकत नाही, ही ठरल्याप्रमाणे म्हणजे काहीतरी समजून उमजून काहीतरी मुलांसाठी करते, हे जेव्हा तिच्या लक्षात येतो तो थोडा मागे येतो.
म्हणजे आता सगळी सूत्र पण तिच्या हातामध्ये दिलेली आहेत.
सूत्र पण सगळी हातात की तू कर, तू कसे ते तू कर म्हणते ना, कर कर, कारण मला आता तुला तुझ्यावर विश्वास आहे की तू करू शकशील, असं त्याला हे येतो. आता पुढे काय होते ते बघूया, ते अजून काय सांगायचं नाही.
येस. तर पण आता जशी तुम्ही मालिकेमध्ये घरातली सगळी सूत्र भैरवीच्या सुनबाईंच्या हाती दिल्यात, पण तुमच्या घरातली सूत्र कोणाच्या हाती असतात? तुमच्या हाती असतात की निवेदिता त्यांच्या हाती असतात?
खरं सांगू तुला, ह्याच्यात विचार नसेल काय नाही, ऍज युजल ते बायकांच्या हातात असतात. तर माझ्या घरातली घराची सगळी सूत्र तिच्याकडेच आहे, बाकीची सूत्र माझ्याकडे आहेत.
असं आहे. पण बरं आहे ते. म्हणजे काय असतं या बाबतीत ना, बायका जरा अलर्ट असतात सूत्र सांभाळण्यामध्ये, घर सांभाळण्यामध्ये. तर ते त्यांच्याकडे त्यांच्याकडे असतं ते बरं असतं. आपलं काही काम नाही, ते आपण कधी लक्ष देऊ शकत नाही त्याच्यात.
आणि या नवीन ट्रॅकच्या निमित्ताने मालिकेमध्ये एक जे आपण एक स्त्री दाक्षिण्य म्हणतो ना, तेही पाहायला मिळतंय आणि ही मला वाटतं खरंच खूप छान गोष्ट आहे आणि ही काळाची गरज आहे, कारण का प्रत्येकाला समभाव हा मिळालाच पाहिजे. स्त्री पुरुष हे इक्वलच आहेत.
असं स्त्री पुरुष वेगळे असं मी म्हणू शकत नाही. कोणी सांगितलं की स्त्री वेगळी असेल म्हणून, असं नाही होऊ शकत. त्या पण कर्तृत्व त्या पण करून दाखवतील. हा, एकंदर शारीरिक बळाने ते कमी पडत असतील, पण त्याचा काय प्रश्न एकंदर तुमच्या ह्याच्याशी येत नाही. कुठे काही मारामारी तर करायला जायचं नाही. म्हणजे ठरवायचं सगळं बुद्धीनं, कारण डोक्याच्या नंतर विचार केला तर त्या केव्हाही जास्ती पुढे आहेत असं होईल नाही का. आता मी एक सांगतोय तुम्हाला, पटलं तर बघा.
वाटतंय. तर तुम तुमच्याबरोबर काम करण्याची अनेकांची इच्छा आहे, अनेकांनी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे तरुण पिढीमधल्या. पण आपण असं कधीतरी म्हणतो ना की आपण ज्यांच्याबरोबर काम करत असतो त्यांच्याबरोबर राहून कळत नकळत आपली जडणघडण होत असते, त्यांच्याकडून आपल्यावरती संस्कार होत असतात. तुमच्या कारकिर्दीमध्ये अशा आज कोणत्या दिग्गजांबद्दल तुम्हाला उल्लेख करायला आवडेल की त्यांच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावर छान पद्धतीचे अभिनयाचे संस्कार म्हणा किंवा विचारांचे संस्कार झाले?
प्राथमिक हे संस्कार हे सगळे माझ्या मामांच्या बरोबर झाले. माझे मामा एक प्रसिद्ध दिग्दर्शक आणि नट होते, सावकार, गोपीनाथ सावकार. तर त्यांच्याकडून मी सगळे शिकलेलं आहे. पण नंतर जर तुम्ही ते काय काय घ्यायचं म्हटलं तर कोणाकडे, तर काय म्हणजे प्रत्येक माणसाकडून तुम्ही काहीतरी घेऊ शकता. माणसं तितके प्रकृती. हा जर एक असा माणूस असेल त्याच्याकडे एक वेगळा गुण असेल, तर दुसऱ्याकडे दुसरा गुण असेल काहीतरी, तो आपण कसा कॅप्चर करतो त्याबद्दल कशी माहिती आपण करून घ्यायची हे आपण शेवटी आपल्याला ठरतं. तर आपण कसं गोळा करतो हे जास्ती महत्वाचं आहे, कोण तुम्हाला काय देतो याच्यापेक्षा.
असं तुम्हाला कोणाचा आवर्जून उल्लेख करावा असं वाटेल?
बरेच जण आहेत तसे, मी एक एक जणांचं नाव सांगू शकत नाही म्हणून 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 बरेच जण काय काय एकेकीकडे काय काय गुण आहेत, तर त्यातलं तो आपण शोधून काढला पाहिजे नाही का. हा, ते असं म्हणजे आपण असं म्हणतो एका माणसाने मला शिकवलं की ते, कारण काय शिकवून मी काय त्याच्यावर बिलीव्ह नाही करत की एखाद्याने मला शिकून हे असं नाही होत तसं. तुम्ही शिक
ऑब्झर्व करणं पण खूप महत्वाचं असतं ना.
तेच म्हणतात, तुम्ही शिकून तुम्ही किती तुम्ही ऑब्झर्व करून किती कॅप्चर करताय जास्त. तर त्यावर मी शिकवण्याच्यावर मी करा, तुम्ही शिकवणार तुम्ही थिअरटिकल कराल ना, पण शेवटी प्रॅक्टिकल जेव्हा तुम तुम्हाला करायचं तेव्हा तो स्वतःचा प्रश्न येतो. आणि ते प्रत्येकाला जमतच असं नाही. सांगितलेलं कळतंय काय ते, पण ते निघतच असं नाहीये. ते आपल्याला काय निघायचंय ते आपल्या ह्याच्यात बसवणं हे जास्ती महत्वाचं असतं. की आपल्याला तो असं असं म्हणतोय मग त्याच्यातून काय निघतंय तर त्यातलं आपण जेवढं घ्यायचंय आपल्या ह्याच्यात ते बसवायचं असतं.
आणि आता या मालिकेच्या निमित्ताने तुम्ही तरुण कलाकार मंडळींबरोबर, म्हणजे आता जे नवीन फळीतले कलाकार आहेत त्यांच्याबरोबर काम करताय. एक काळ जो होता की जो तुम्ही गाजवलेला, म्हणजे आजही तुम्ही गाजवताच आहात, पण तो एक म्हणतो ना, तो एक काळ असतो तुमच्या तरुणपणाचा होता की फक्त आणि फक्त तुमच्या नावाची चर्चा होती आणि त्यावेळेस तुमची मैत्री सुद्धा गाजली, म्हणजे तुम्ही, महेश सर, सचिन सर, आणि आजही तुमची मैत्री तशीच कायम टिकून आहे. त्याचं एक काय म्हणजे सिक्रेट काय आहे ते?
पहिले तर तुम्हाला मी सांगतो की मी तरुण मुलावर काम नाही करत आहे, तरुण म्हणून माझ्यावर काम करतायत. कारण मी तिथेच आहे अजून. नवीन नवीन मुलं येत आहेत, टॅलेंटेड मुलं येत आहेत, ती येत आहेत, त्यांना काय वाटलं तर त्यांना घेत आहेत माझ्याकडून काय असं वाटलं तर, वाटलं तर वाटलं तरी सगळ्यात इम्पॉर्टंट हे कळलं पाहिजे, इम्पॉर्टंट ते आहे.
तुमच्याकडून शिकण्यासारख्या खूप गोष्टी.
वाटलं पाहिजे असं की आपण काय म्हणजे काय कसं म्हणाल असेल, काय असं केलं असेल, हे कळलं. एक तुम्ही घेण्याची तुम्हाला तुमची पात्रता असली पाहिजे. ज्याच्यामध्ये असतं तो जातो पुढे. आम्ही सुद्धा असे बघूनच शिकलो ना, असं नाही की कोणती आम्हाला बसला की हे असं कर, छडी बिडी होतो कोणी नाहीये. हा, हे, हे फील्ड मुळे तसं नाहीच आहे. हे फील्ड म्हणजे तुमच्या विचारशक्तीवर अवलंबून असतं आणि इच्छाशक्तीवर अवलंबून असतं. नंतर इच्छाशक्ती, पहिली विचारशक्ती, की तुम्ही काय काय विचार करू शकाल कुठल्या गोष्टीवर, हे महत्वाचं आहे.
त्यामुळे मला तेच विचारायचं होतं की त्या मैत्रीबद्दल काय सांगायला आवडेल, कारण का आत्ताचा काळ हा कॉम्पिटिशनचा आहे, म्हणजे मित्र तर असतातच आजही प्रत्येक जण, पण एक त्यात कुठेतरी असतं कॉम्पिटिशन असते, कोणाला कुठचं काम मिळणार, कोण कुठची ऑडिशन देणार, पण तुमच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघितलं जायचं आणि त्यातही तुमची खरी मैत्री टिकून राहिली?
नाही नाही, आमच्यावर तर नव्हतंच बिलकुल, नव्हतंच बिलकुल नाही. कधी हेवे कधीच नव्हते की आता काय ते याचं मग माझं कसं होईल, मला मला पाहिजे होतं, कधीच नाही. प्रत्येक आपलं काम आपण तो करतो, आपण करून आपण किती पुढे जातो हे जास्त महत्वाचं. तो किती गेला हे नंतरची गोष्ट आहे. तो गेला तर जाऊ दे, तो त्याच्याने जातो, त्याची तेवढी केपेबिलिटी म्हणून तो जातोय, पण त्या केपेबिलिटी मी किती पुढे जाऊ शकेल त्याच्या, हे आपण ठरवायचं असतं, त्याला न सांगता किंवा दुखवता.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. तुमचा फार वेळ नाही घेत, कारण का आता तुम्हाला जायचंय, सीन करायला जायचंय.
सगळे लाईनीत उभे आहेत बघ कसे.
खूप छान वाटलं आणि अ, मी इच्छा व्यक्त करते की मी पुन्हा येईन.
नाही, काही विचार ना, प्रश्न विचारता काय हरकत नाही. अरे बोला बोला,
तर मग मी तुम्हाला एक रॅपिड फायर विचारला तर चालेल का? म्हणजे प्रेक्षकांच्या मनात काही प्रश्न असतात तर त्यांच्या वतीने आज तर मी विचार.
तुम्हाला आवडतं काय आणि असं काय नाही विचारणार ना.
नाही नाही
तुम्हाला आवडतं काय, तुमचं खाण्याचं असं काय ना, ते डेंजर असतात ते फार.
नाही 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 त्याच्या व्यतिरिक्त मी विचार चालेल.
हा विचार.
सर, जर का तुम्हाला चोवीस तास एकाच ठिकाणी राहण्याची संधी मिळाली तर तुम्हाला एकाच ठिकाणी राहण्याची संधी, मग ती तुमची शाळा असू देत, लायब्ररी असू देत, काही, तुम्हाला कुठे राहायला आवडेल?
नाही, मला असं एका ठिकाणी नाही आवडणार, कारण आम्ही काय, आम्ही काम करणारा आर्टिस्ट हा माणूस असतो कुठला, आणि मी मनात चंचल असतो. तो इकडे सुद्धा ते करायचं, ते करायचं, ते पण करायचं, ते पण करायचं असं त्याला असतं ना. तर एका ठिकाणी मला बांधला गेला तर तो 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 विस्मृतीत जाईल, विसरून जातील त्याला लोक.
किती छान.
ते तसं नाही चालत. त्यामुळे तुम्ही तुम्ही विचार केला पाहिजे तुम्ही कुठल्या ह्याच्यात राहते आणि त्याप्रमाणे तुम्ही राहत गेलं पाहिजे, नाही का?
हो, खरंय. गंभीर भूमिका का विनोदी भूमिका?
आता विनोदी भूमिका मी करतो म्हणजे करायलाच पाहिजे, पण मला आवडतच नाही. मी काय मी काय मुळात म्हणजे काय कॉमेडियन नाहीच आहे मी. मी आहे कॅरेक्टर आर्टिस्ट. वेगवेगळे कॅरेक्टर करणं हे माझं काम खरं म्हणजे. आता विनोद माझी सक्सेसफुल झालं मी काय करू, त्यामुळे तेच जास्ती झाली म्हणजे मग विनोद
तुमचं कामच असं आहे की तुम्ही कोणती भूमिका केली तरी त्याला यश मिळणार.
तेच म्हणत, त्यामुळे मी निश्चित विनोद केले तर मी उत्तर देऊच शकत नाही. दोन्हीच असं म्हणताय म्हणावं लागेल ना.
अभिनेता असण्याबद्दलची एक सगळ्यात खास गोष्ट तुम्हाला काय कोणती वाटते? म्हणजे what is your favourite thing about being an actor?
काय आहे तो दिसणं किंवा कपडे हे इमटेरियल गोष्टी झाली, त्याला काय अर्थच नाही. तुम्ही एखादी गोष्ट करत असाल तर त्या गोष्टीवर सतत विचार करणं हे महत्वाचं ठरतं. कारण का की ही गोष्ट अशी होत असताना ती अशी पण होऊ शकते, अरे ही अशी केली मी आता, अरे ही ती तशी पण होऊ शकते. हे सतत तुमच्या डोक्यात घोळत घोळत राहणं आणि त्याप्रमाणे वागत जाणं हे नटाचं सगळ्यात मोठं काम आहे. आणि त्या नटाचं यशस्वी यशस्वी व्हायला ते कारण असतं.
पांडू हवालदार बद्दलची एक खास आठवण.
आता काही आठवण राहिली नाही त्याच्यात. आता त्यावेळेला केलं ते नाईन्टीन सेव्हन्टी फोरला केलेलं पिक्चर आहे ते. मला आठवणी काय राहिल्या, एकच की केलेली भूमिका ती मी करून गेलो बस,
आणि त्यामुळे इंडस्ट्रीला तुमच्यासारखा अभिनेता मिळाला.
एवढं मात्र खरं असं लोक म्हणतात, मी नाही म्हणणार, लोक म्हणतात. मी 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 सुरू केलं त्याच्या पहिल्याच, मला सक्सेस पण मिळालं, पण मी असं म्हणणार नाही की मी सक्सेसच मिळालं ते. त्याच्यानंतर पुढे धडपड सुरूच राहिली ना, सारखी मिळवत पुढे मिळवत जाण्याची, हेच महत्वाचं आहे.
तर आजवर असं कधी झालंय का की एखाद्या कामाला तुम्ही नाही म्हटलं आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप झाला?
झालं असं झालंय, दोन तीनदा झालंय एकदा. आता मी सांगणार नाही कारण त्या गोष्टी काय ते माझे जे जे होऊन गेलं ते एकतर, आणि दुसरं म्हणजे ज्यांना सक्सेस मिळालं ना ते माझे अगदी जानी दोस्त आहेत, त्यामुळे मी काय म्हणणार नाही त्याच्याबद्दल. पण असं झालेलं आहे की मी वेळेमुळे म्हणा, टाइम नव्हता की तो बिझी होतो अत्यंत, जसं काम काम करायला काही होतं, अशी सोडून दिलेली मी की अशी काही रोल्स आहेत ते रोल्स आणि ते नाटक कुठल्या कुठे गेलेलं असं झालेलं आहे. पण मी ते कुठलं ते सांगणार नाही तुम्हाला.
तुम्ही आजवर अनेक भूमिकांमधून आमच्या समोर आलेला आहात आणि त्या गाजल्यात सगळ्याच भूमिका. आता प्रेक्षकांना कायम हा प्रश्न पडत असणार की तुम्हाला स्वतःची कोणती भूमिका सगळ्यात जास्त आवडते, तर मला आवडेल हे विचारायला.
असं नाही, काय माहितीये, नट म्हटलं ना की अर्थात भूमिकेवरच तर नट आहे.
मी
पण अशी एखादी असते ना की आपल्याला वाटतं की ही भूमिका माझ्या आयुष्यातली टर्निंग पॉइंट ठरली.
त्या टर्निंग पॉईंट म्हणजे पहिला पांडू हवालदारलाच ठरली ना, तीच भूमिका ठरली ना, सगळ्यात the best character ती, एक लाचखोर हवालदार, ती सगळ्यात बेस्ट होती. त्याच्यानंतर ज्या कॅरेक्टर त्याप्रमाणे मिळालं त्याप्रमाणे करत करत वेगळं वेगळं करत करत, त्यामुळे काय होतं अशा गोष्टीत मी एक निश्चित काही बोलू शकत नाही त्यावर.
तर एक शेवटचा प्रश्न, ज्यावेळेस कोणत्या अवॉर्ड फंक्शन
मला त्यांना दिलासा मिळाला.
ज्यावेळेस कोणतेही अवॉर्ड फंक्शन्स असतात किंवा रेड कार्पेट असतं, आपल्याला कोणत्याही इव्हेंटला जायचं असतं, तयार होऊन जाणं आणि फोटोसाठी पोजेस देणं हे मला वाटतं कलाकारांसाठी खूप मोठं आव्हान पण असतं आणि तेवढीच एक्साइटमेंट सुद्धा असते. तुम्ही या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघता? तुम्ही किती उत्सुक असता?
नाही, मी तेवढाच उत्सुक नसतो. तर काय काय फोटो काय द्यायचे नुसते. पण आता काय यात आता त्यांची एक पद्धत आणि रीत आहे त्यांची, म्हटलं आपल्याला ते नाही म्हणता येत नाही, नाकारता येत नाकारलं म्हणजे क्या काय नाकतडे आहे बघा केवढं असं म्हणणार, उगाच उगाच, तसं काय नसतं. पण त्याच्यात काय मोठं साध्य काही होतच नाही ना. काय फक्त लोकांना कळतं की अरे हा बस याच्या पलीकडे काहीच होत नाही. पण मी जनरली मी त्यांचे मन दुखवत नाही, तर मला ती सवय नाही.
तुम्ही आता इंस्टाग्राम वरती पण नवीन नवीन आलेले आहात स्वतः, हे सोशल मीडिया किती एन्जॉय करताय? सगळेजण वाट बघत होते की तुम्ही कधी येणार, कधी येणार, फायनली नाही आवडत.
मला नाही आवडत ते. काय होतंय, मी काय आता एकदा मी सोशल मीडिया मी काय करत असेल पोस्ट बीस काय केलं तर त्याचा जर प्रश्न जर मला आला तर मला उत्तर द्यायला पाहिजे. मला उत्तर द्यायला नाही मिळत, मग मी उत्तर नाही दिलं की मी चिडतील, म्हणून मी येत नव्हतो इतके दिवस. आता मी आलेलो आहे, आता बघा तुम्हाला पाहिजे माझ्या कोण देतील उत्तर पाहिजे.
पण तुम्ही आल्यानंतर सो- म्हणजे इन्स्टाला अकाउंट ओपन केल्यानंतर काय काय रील्स वेगवेगळे पाहिले आणि त्यात तुम्हाला स्वतःचे पण काही छान मीम्स किंवा रील्स पाहायला मिळाले का?
ते दररोज बघतो मी, ते दररोज चालूच असतं, काही मजा वाटते.
रोज बघता.
पण
मजा वाटते ना? क्या बात आहे सर, खूप खूप thank you. मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि मी पुन्हा सेटवर येईन किंवा तुमच्या नवीन प्रोजेक्टच्या निमित्ताने आपल्या भेटी होतील, त्यामुळे तेव्हा अजून खूप गप्पा मारूयात. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
नेहमीचे रूल सोडून, म्हणजे बाकीचे हे सोडून तुम्ही एक जरा वेगळे प्रश्न विचार केल्याबद्दल thank you very much.
Thank you sir.
कारण काय ते नेहमी तुमची आवडती कुठले, तुमचं हे कुठलं, तुमचा पहिला पिक्चर कुठला, याला मी हाकलून देतो मी त्यांना. <laughs> म्हणजे त्यापेक्षा काहीतरी वेगळं विचार, त्याबद्दल thanks thanks.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.